प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते मैत्रिणींनो, आणि ती एकदा निघून गेली ना तर आयुष्यात तुम्ही काहीच करू शकत नाही. तर नमस्कार मंडळी, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जसं की आज दिवसभरामध्ये मला बरेच ब्लाऊज होते, जवळजवळ 8 ते 9 ब्लाऊज होते की जे मला पूर्ण करायचे होते आणि जसं तुम्ही पाहताय आणि ते मी पूर्णही केले. पण आज दिवसभर झालं असं की माझे क्लासेस पण होते आणि शिवाय ब्लाऊजही पूर्ण करायचे होते. त्यातले 3-4 ब्लाऊज ताईंनी पूर्ण केले आणि काही ब्लाऊज मी पूर्ण केले. आता बघा, प्रत्येक वेळेस जेव्हा मी स्वतः काम करते तेव्हा मी स्वतःच त्याचं क्रेडिट घेते, पण जेव्हा मी स्वतः काम अर्ध मी काम करते आणि अर्ध कोणीतरी म्हणजे ताई वगैरे करतात तेव्हा मी त्यांचं क्रेडिट त्यांना देते. तर असे 8 ब्लाऊज होते जे मी काल रात्रीच कट करून ठेवले होते आणि क्लासेस वगैरे पण होते, त्यामुळे सगळे ब्लाऊज मी नाही केलेत, पण आज मी 8 ब्लाऊज नक्कीच पूर्ण केलेत. तर हे ब्लाऊज आहेत अगदी काही सिम्पल होते, काहीला पफ स्लीव्ज होतं आणि 2 डिझायनर साडीवरचे जे ब्लाऊज होते ते सध्या ट्रेंडिंग असलेल्या स्लीव्जसारखे होते. सर असे मी हे ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत आणि माझं घरातलं सगळं काम आवरले आणि ती कस्टमरला हे मला पोर्टर करायचं होतं. सो त्या हिशोबाने मग मी विचार केला की आता हे बॅगमध्ये भरून ठेवावे. तर तुम्ही पाहू शकता आधी साड्या वगैरे मी भरून ठेवल्या, 2 पिशव्या होत्या, सासूचे 4 आणि सुनेचे 4 असे 8 ब्लाऊज होते आणि त्यांचे मापाचे पण ब्लाऊज होते, काहीला डिझाईन वगैरे होतं. तर ह्या ब्लाऊजचं पण बिल जे आहे ते जवळजवळ 5-1 हजार ॲव्हरेजली मी तुम्हाला सांगते, कारण तुम्हाला माहिती आहे हे ब्लाऊज प्रिन्सेस कट होते आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची माझ्याकडे शिलाई जे जुने कस्टमर आहेत त्यांना 450 रुपये आहे, नवीन कस्टमरला 500 रुपये. आता तुम्ही म्हणाल हे असं का, तर जुने कस्टमर माझं ऐकतात, त्यांना जास्त मला त्रास म्हणजे ते लोक मला जास्त त्रास देत नाही, त्यांना माहिती आहे की ॲज पर त्यांच्या बॉडी अकॉर्डिंगली किंवा सध्या ट्रेंडिंग असलेल्या अकॉर्डिंगली मी त्यांना डिझाईन वगैरे सजेस्ट करत असते. नवीन कस्टमर असतात ते त्यांचंच घोडं दामटत असतात, सो मग त्यांना खूप डोकं लावावं लागतं, त्यांना वेळ जास्त द्यावा लागतो, त्यामुळे नवीन कस्टमरला मी 500 रुपये शिलाई घेते. तर हे पहा, काही वेगळ्या दोन्ही पिशव्यांमध्ये मी साड्या भरून ठेवलेल्या आहेत, ब्लाऊज भरून ठेवले आणि आजचं काम माझं डन. चला मग आता मी चालले झोपायला आणि उद्या सकाळी मला जायचं आहे माहेरी. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हणाले की कुठल्याही गोष्टीची एक वेळ असते, तर येस तेच, तर मी तेच म्हणते की मी फक्त काम एके काम करत नाही. खूप जणींनी मला नेहमीच कमेंट केलेले आहेत की ताई तू खूप काम करते, स्वतःला कधी वेळ देते. तर इथून पुढचे सगळे व्लॉग मी तुम्हाला प्रॉपर शेअर करणार आहे की मी माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये की मी माझं स्वतःचं आयुष्य कसं जगते हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर आज होता रविवार आणि आज रविवार म्हटलं की माझा वेळ हा पूर्णपणे नरेंद्र आणि ओमसाठी असतो. तर मी नरेंद्रांना रात्रीच म्हटलं होतं की उद्या मला मम्मीकडे जायचं आहे, कारण मम्मी पप्पा गावाला आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझे मम्मी पप्पा गावाला शेतीही करतात आणि इथे पुण्यामध्ये माझ्या भावाकडे सुद्धा राहतात. तर वीकमधले 5 डेज ते पुण्यामध्ये राहतात आणि वीकेंडला सॅटर्डे संडे माझ्या दोन्ही वहिन्यांना सुट्टी असते, त्यामुळे मग ते दोघंजणं गावाला असतात, कारण तेव्हा मुलं सांभाळण्याची जबाबदारी नसते त्यांच्याकडे.
तर मग संडे होता आणि मग आज मी म्हटलं मम्मीकडे जाऊया. आणि गावाला गेल्यानंतर थोडं मूड फ्रेश होतं. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मी मोस्ट ऑफ the time माझ्या माहेरी आणि शेताकडे जाऊन माझा वेळ घालवत असते. तर आम्ही आता पोचलेलो आहोत. हे आहे माझं माहेरचं घर. आणि इथे मम्मीने आहे ना घेवड्याच्या शेंगा, राजमा म्हणतात ज्याला, गावरान राजमा जो असतो त्याच्यावरती आहे ना चट्टे चट्टे असतात बघा. तुम्ही कधी पाहिलं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याला घेवडा असं म्हटलं जातं. तर घेवड्याच्या शेंगा ज्या वाळलेल्या आहेत तर त्या तिने वाळायला त्याचे दाणे करायला ठेवलेले आहेत. म्हणजे तो नंतर आपण भिजवून त्याची भाजी करू शकतो किंवा त्याची डाळ पण करू शकतो. तर तिने तिथे वाळत घातलंय. मी निघाली खाली शेताकडे आणि मम्मी मागे दरवाजा वगैरे लावून माझ्याबरोबरच ती पण निघाली. तर असं मी माझा वेळ घालवत असते इकडे येऊन, छान वाटतं मला सुद्धा. आणि आपले मम्मी पप्पा किंवा माझे मम्मी पप्पा काय करतायत गावाला 2 दिवस राहून. आणि खरं सांगू का, खूप शेतामध्ये काम करणं साधी गोष्ट खरंच नाही आहे. आम्ही एक 4-5 तासासाठी जरी गेलो आणि शेतामध्ये जरी फिरलो तरी हातपाय दुखून येतात घरी आल्यानंतर. तर हे आहे फुलांची शेती, जसं की याला अस्टर म्हणतात. यावेळेस मम्मी पप्पांनी फुलं केलेली आहेत आणि शक्यतो मम्मी पप्पा जास्त शेतामध्ये नाही बनवत काही, घरी खाण्यापुरतं जेवढं त्यांना पिकवता येईल तेवढं पिकवतात. तर फुलं आणि इकडे घरी खाण्यापुरतं लसूण, कांदा, मिरच्या असं बरंच काय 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 लावलेलं असतं. तर इथे ना 2-3 पालकाची झाडं आली होती, तर त्याची पालकाची पानं मी तोडून घेतली. आणि इकडे ओम बघा आजीला मदत करतोय. म्हणजे मम्मी आहे ना इथे कांदे लावत होती, 2 साऱ्यांमध्ये ती कांदे लावणारे घरी खाण्यापुरते. सो इथे ते त्याच्यासाठी ते पाणी सोडून मग कांदे लावत होती. त्यातच मध्ये पाणी सोडायचं होतं पण लाईटच गेली. इथे मला म्हणाली ती की मोटर चालू कर, पण अगं म्हटलं मोटर तर चालू करतीये पण पाणीच गेलेलं आहे, लाईटच नाही आहे. लाईट गेल्यामुळे मग त्यांचं काम थांबलं. मग पप्पांना म्हटलं चला एक चक्कर मारून येऊ. मग इकडे ओढ्याकडे आलो आम्ही. म्हटलं ओढ्याला किती पाणी आहे मला बघायचं होतं. तर शेताच्या 2 शेतं खाली सोडून जर आम्ही आलो तर तिथे लगेच ओढा आहे. तर ओढ्याला येऊन पाणी बघितलं. ओम ओढ्यात जाऊन उतरत होता, त्याला खेकडे बघायचे होते, पण पप्पा म्हटले ओढ्यात उतरू नको, तर ते सेफ नसतं म्हणतात. तर इकडे ना चिंचेचं झाड होतं आणि ते खूप पलीकडच्या बाजूला होतं आणि मला कच्ची चिंच खायची होती. तर आम्ही ते जुगाड चालू होतं. तर पप्पा म्हटले जाऊ दे ना सोड, इथे कुठे चिंचा काढत बसती. पप्पा आहे ना दुसऱ्या शेतात जाऊन एक थोडीशी चिंचा घेऊन आले. आणि नेहमीप्रमाणे जेव्हा पण मी गावाला येते तेव्हा मला नवीन काहीतरी झाडं लावायची असतात. दरवेळेस मी काहीतरी प्लॅनिंग करते की आता माझ्या 2 कुंड्या रिकाम्या आहेत आणि गावाला आल्यानंतर मी शेतातली माती घरी घेऊन येते. तेव्हा सुद्धा तसंच केलं. ओमला म्हटलं ओम एक छोटीशी पिशवी भरून आपल्याला माती घे, जेणेकरून 2 कुंड्यांमध्ये तरी मला ही माती टाकता येईल आणि 2 झाडं लावता येईल. आता मी घरी आल्यानंतर झाडं तर काही लावली नाहीये, ती माती आत्ता भरून ठेवली आहे. पण मला कधी पण असा मूड होतो की मला नाही आता मला नवीन काहीतरी झाडं आणायची. कुठेतरी इंस्टाग्रामवरती एखादं छान झाड दिसलं की डोक्यामध्ये माझ्या तेवढंच असतं की नाही मला आता झाड लावायचंय. आणि झाड लावणं हे माझं खरं सांगू का मला खूप भारी वाटतं आणि एक माझ्यासाठी आहे ना माइंड रिलॅक्सेशन आहे. तुम्ही माझ्याकडे झाडं खूप आहेत, तुम्ही पाहिली पण असतील. काही झाडं मग त्यातली नंतर मरून जातात, मी अशी झाडं लावते, कधी कधी मला कळत नाही की त्यामध्ये काय खत टाकायचं. आता बऱ्यापैकी नॉलेज आलेलं आहे, मी तुमच्याशी ते पण शेअर करेल. तर ती आहे ना पिशवी फाटेल म्हणून मग मी खांद्यावर घेतली आणि नरेंद्र माझ्यावरती हसायला लागले की अगं काय, म्हटलं अहो अशी कशी पकडू मी ती पिशवी. तर मी ती खांद्यावर पकडली, कारण माझ्या एका हातावरती प्रेशर येण्यापेक्षा ठीक आहे खांद्यावर प्रेशर आलं तर चालेल. तर मग मी ती अशा पद्धतीने पकडली. ओम आहे ना फावडं घेऊन ते मला माती उकरून देत होता, कारण माती चिकट होती आणि नखामध्ये वगैरे शिरली असती त्या हिशोबाने. आणि बघा तुम्हाला मी म्हटले ना मला कधीही काही डोक्यामध्ये येतं. तर इथे आहे ना माझ्या काकांच्या शेतामध्ये ना इथे अस्टरची झाडं होती, तर त्यांनी ते पीक झाडं लावली होती. तर मी त्यातली 2-3 झाडं घेतली, म्हटलं त्याला छान फुलं आली तर ती एक 2-3 महिने ती झाडं टिकतात छान. मग मी त्यातली त्याच मातीमध्ये रोवून 3-4 झाडं मी घरी घेऊन आले. घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, आटोपलं सगळं. त्या सगळ्या गोष्टी मला दाखवता नाही आल्या, पण तुम्ही पाहू शकता घरी आल्यानंतर सुद्धा मला काम सुटत नाही. तर एक माइंड रिलॅक्स झाल्यानंतर आपण काम खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. मला एक ब्लाऊज उद्या द्यायचं होतं, जे ब्लाऊज मी अर्जंट घेतलं होतं आणि डिझायनर साडीवरचं होतं. मला माहिती होतं याला वेळ लागणार आहे. सो म्हटलं जेवढं होईल तेवढं मी आज पूर्ण करेल आणि मला त्याचं शूटसुद्धा करायचं होतं. याचा व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती बॅकनेक कसा बनवलेला आहे त्याचा पण मी व्हिडिओ शेअर करेन. सो याचं कटवर्क होतं आणि सध्या खूप ट्रेंडिंग असलेल्या ह्या साड्या आहेत की ज्याचं कस्टमरला तशाच प्रकारचं ब्लाऊज हवं होतं. आणि मग मी म्हटलं की मला खूप वेळ जाणार आहे, दुसऱ्या दिवशी पण वेळ जाईल, तर मी म्हटलं आजच करायला घ्यावं. तर साधारणतः 8:30 वाजता मी हे कटिंग करून ब्लाऊज स्टिचला बसले होते. इतके स्टोन होते आणि इतकं सुळसुळीत फॅब्रिक होतं, तरीसुद्धा मी ते पूर्ण केले आणि शूटही केलं आहे, त्यामुळे जरा जास्त वेळ गेला. आणि हे ब्लाऊज फायनली तयार झालेलं आहे आणि बॅकला नेक असल्यामुळे याची शिलाई मी जास्त घेतली. आता शिलाई किती घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर जवळजवळ 750 रुपये या ब्लाऊजची शिलाई घेतली. बेसिक 500 रुपये प्रिन्सेस कटचे आणि बॅकनेक डिझाईन पायपिंग पण लावलेली इथे सिल्वर कलरची, असं सगळं मिळून 750 रुपये याची शिलाई घेतलेली आहे. सो बघा आज सुंदर असं छान मी माहेरी जाऊन आले, फिरून आले मस्त, तरीसुद्धा घरी येऊन जेवण केलं, स्वयंपाक करून जेवण केलं आणि रिलॅक्सेशनमध्ये एक ब्लाऊज शिवलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, जगून घ्या आणि स्वतःसाठी खरं जगा आणि काम तर आयुष्यभर आहेच आपल्याला. चला मग भेटूया पुढच्या एका छानशा व्लॉगसोबत. आजचा व्लॉग इतकाच. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे रेग्युलर येणारे माझे व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि हो, एक शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, जे शेवटपर्यंत व्हिडिओ बघतील ते नक्कीच कमेंट करतील की तुम्हाला माझ्याकडनं अजून काय काय गोष्टी व्हिडिओमध्ये बघायला आवडतील किंवा कशा पद्धतीनं मी माझं सगळं कामाचं नियोजन करते हे बघायला आवडेल का, तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया छानशा नवीन व्लॉगसोबत. बाय.